नमस्कार, मी संदीप काळे, ठाणेदार, पोलीस स्टेशन मलकापूर ग्रामीण. जागर फाउंडेशन या सेवाभावी संस्थेतर्फे गेल्या 6 ते 7 वर्षापासून Rasta Suraksha Abhiyan राबवण्यात येत आहे. यामध्ये पत्रके, प्रोजेक्टर यांच्या माध्यमातून पालक, विद्यार्थी, तरुण वर्ग यांना मार्गदर्शन करण्यात येत आहे. यामध्ये वाहतुकीचे नियम, अपघातात होणाऱ्या चुका कशा टाळाव्या या संदर्भाने मार्गदर्शन केले जात आहे. तसेच वारंवार होणारे अपघात, वारंवार होणाऱ्या वाहतुकीच्या चुका कोणत्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर प्रसारित करण्यात येत आहे.
वाहन चालवताना उजव्या बाजूला वळताना बहुतेक वेळा आपण आपली डावी बाजू सोडून उजव्या बाजूने आपली गाडी टाकतो आणि असे अपघात घडतात. जर आपण वाहन चालवताना आपली डावी बाजू सोडली नाही तर असे अपघात होणार नाही.
तरी माझे सर्वांना आव्हान आहे की आपण रस्ते वाहतुकीचे नियम पाळावे, अपघात टाळावे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रसारित करावा आणि शेअर करावा, लाईक करावा. जागर फाउंडेशनच्या या स्तुत्य उपक्रमास माझा मनापासून पाठिंबा आहे आणि त्यांच्या कार्याबद्दल त्यांचं खरंच मनापासून कौतुक, अभिनंदन आणि त्यांना शुभेच्छा. धन्यवाद. जय.